बिलोली तालुक्यातील लोहगावमध्ये वानरांनी अनेकांना चावा घेतला. या संदर्भात वन विभागानं कारवाई केली आहे. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील लोहगावमध्ये वानरांनी अनेकांना चावा घेतला आहे. गेल्या एप्रिल महिन्यापासून वानराच्या टोळीनं लोहगावमध्ये बस्तान मांडलं होतं. आतापर्यंत वानरांनी जवळपास 25 जणांना चावा घेतला. यात लहान मुलांपासून वृद्धांचा समावेश आहे. या आठवड्यात आणखी तिघांना वानरानं चावा घेतला. शेतातून घरी परतणाऱ्या एका वृद्ध महिलेवर हल्ला करून एका वानरानं तिच्या पायाचे लचके तोडले. या हल्ल्यात ती महिला गंभीर जखमी झाली. यापूर्वी वन विभागाच्या टीमनं एका वानराला पकडलं होतं. आज पुन्हा वन विभागानं 8 ते 10 वानरांना पकडलं.
नमस्कार, मी अतिंद्र कट्टी, मानद वन्यजीव रक्षक, नांदेड जिल्हा. लोहगावमध्ये मी ह्याच्या आधी आलो होतो, आत्ताही बघितलं, काल येऊन रेकी करून गेलो. तर इथे आहेत 2-4 टोळ्या गावामध्ये फिरत आहेत, पण त्याच्यापैकी सगळेच माकडं काही त्रासदायक नाही आहेत. माझ्या अंदाजाने 2 माकडं थोडे ॲग्रेसिव्ह झालेत. आता हे ॲग्रेसिव्ह होण्याचं कारण काय असतं की आपण एक बोट त्यांच्याकडे दाखवतो तर 3 बोटं आपल्याकडे असतात. ह्याच्यात मॅक्झिमम चूक माणसांकडनंच होते. युज्वली काय होतं की काही कारणास्तव आपण त्यांना मारतो किंवा त्यांच्या पिल्लांना त्रास देतो, त्याच्यामुळे मग त्यांच्या डोक्यात एक चीड निर्माण होते आणि मग ती चीड निर्माण झाली की ती अशा प्रकारे बाहेर पडायला लागते. आणि मग एकदा त्यांना सवय झाली, त्यांना समजलं की काय मला यांच्यापासून काही भीती नाही आहे, तर मग प्रॉब्लेम वाढत जातो. काय करतो आपण की वन्य प्राण्याला, कोणत्याच वन्य प्राण्याला खाऊ घालणं हा गुन्हा आहे, त्याला बेटिंग म्हणतो आपण. लोक काय करतात की वाळत घालतात गच्चीवर किंवा काय करतात आणि मग ते खायला आलं तर अवधानाने काय होतं, एखाद वेळेस काहीतरी दगड वगैरे मारला जातो. मग त्याच्यातनं त्यांना असं वाटतं की हे त्याच्या डोक्यात चीड बसते अशी. मग चीड बसली की ते मग माणसावर अटॅक करायला लागतात. काय असतं की तुम्हाला जितकी वन्य प्राण्याची भीती वाटते तितकीच वन्य प्राण्यालाही आपली भीती वाटत असते. युज्वली हे भीती ही दोघांमधली निघून गेली की मग असे प्रकार घडायला लागतात. तर माझं गावकऱ्यांना सांगणं आहे की तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, त्यांना खायला वगैरे देऊ नका, त्यांना मारू तर अजिबात नका किंवा त्यांना पळवून लावणे किंवा बाकीच्या काही गोष्टी करणे असं करू नका. तुम्ही दुर्लक्ष केलं त्यांच्याकडे तर ते तुमच्याकडे बघणार नाहीत. माकडं आहेत हा गैरसमज काढा की माकडं जंगलात राहतात नाही. काही प्राणी जे असतात ते मानवी वस्तीच्या आसपासच राहणारे असतात. जसं आपण म्हणतो साप, साप पण आपल्याला कसं आहे की गावामध्ये येतो, तो पण वन्यजीव आहे. तर हे डोक्यातनं काढा आणि त्यांना ॲक्सेप्ट करायला शिका. असं नाही होणार की आपण सगळेच प्राणी गावातनं काढून टाकून फक्त माणसं राहतील, ही भावना आपल्याला आता काढून टाकायला पाहिजे, कमी करायला पाहिजे. आपल्याला त्यांच्यासोबत राहण्याची सवय करायला पाहिजे. मग आता त्यांच्यासोबत राहताना आपल्याला काय काय काळज्या घ्यायच्या आहेत?
तर मुख्य म्हणजे त्यांना छेडू नका, त्यांना खायला देऊ नका. निसर्गाने त्यांना खायला दिलेलं आहे, त्यांचं अन्न आहे झाडाचा पाला, फळं वगैरे. तुम्ही त्याला भाकरीन बिस्किटं देऊन त्यांच्या सवयी बिघडवू नका. येतील गावात, येणारच आहेत. आता कसं असतं की समजा आता आपण हे माकडं पकडून दिले, पण मी हे तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही. 6 महिन्यानंतर कोणीतरी हा भाग भरून काढतोच.
आता किती रेस्क्यू करण्यात आली सर?
आत्तापर्यंत आपण काही माकडं, मी आकडा नाही सांगू शकत, काही माकडं आपण रेस्क्यू केलेले आहेत. आज संध्याकाळपर्यंत आपली प्रोसिजर कंप्लीट होईल, त्याच्यानंतरच आपल्याला काहीतरी सांगता येईल.
मी निखिल उरे, वन परिक्षेत्र अधिकारी देगलूर. मागे मोठे 3-4 महिन्याखाली एकदा असंच एक अटॅक झाला, त्यावेळेस आम्ही एक वन्य रेस्क्यू केलं होतं. त्यानंतर अजून ग्रामपंचायतींनी अर्ज दिला किंवा अजून त्रास सुरू झालेला आहे वन्यरांचा. तर त्या अनुषंगाने आम्ही रेस्क्यू टीम औरंगाबाद, त्याच्या आधी आमचे वन्यजीव संरक्षक जे आहेत मानद कट्टी साहेब, ते आम्ही गावात एकदा रेकी करून आलो होतो, काय कुठं कुठं वानर आहेत, काय त्रास देतात. गावकऱ्यांची चर्चा करून त्या संदर्भात जे जे वानर त्रासदायक आहेत, जे कसं राहते त्यांचे एक टोळी राहते थोडक्यात वानरांची कळप, त्याच्यामध्ये जे मेल राहतो तो थोडा ॲग्रेसिव्ह असतो. काहीतरी कारणानं त्याला एखादा त्रास झालेला असेल किंवा त्याला पायाला दुखापत झाली असेल, तर ते आयडेंटिफाय करून आपण त्यांना आज रेस्क्यू केलेलं आहे.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर अप टू 60% डिस्काउंट आणि डिझायनर साड्या फक्त 300 रुपये kilo.
Kisan fashion mall, ITI Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.